Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे तात्या जे आहे ते घरामध्ये फोन विसरून नेमकं कुठे गेले असा प्रश्न आपल्या सुनंदाताईंना पडलेला असतो. इकडे सूरज आणि दिनेश हे दोघेही आपल्या आईजवळ येतात. तर इकडे ही गीतासुद्धा आता तात्यांना खूप कॉल करत असते, परंतु तात्यांचा फोन घरातच असतो. सुनंदा बोलते की असं कधीच झालं नाही, तात्या घरामध्ये फोन विसरून गेलेत. तेव्हा तात्या आता घरातच असतात. आता तात्या हळूहळू जड पावलांनी इकडे सर्वांसमोर येतात. तर गीता लगेच बोलते की बघा तात्या घरातच आणि आपण तात्यांना कॉल करतो. आता सुनंदा लगेच तात्यांजवळ जाते आणि बोलते की अहो किती वेळ झालाय, मी तुम्हाला आवाज देते, तुम्ही कुठे जाऊन बसला होता, मी किती वेळचे बघते तुम्हाला, असं पण सुनंदा ही तात्यांना बोलत असते. तात्या काहीच बोलायला तयार नसतात. दिनेश सूरज तात्यांकडे बघत असतात. तेव्हा इकडे दिनेश आणि सूरज दोघेही तात्यांना जेव्हा विचारतात की तात्या तुम्ही का काही बोलत नाहीये, तेवढ्यात तात्या खाली पडतात आणि सुनंदा आणि दिनेश तात्यांना उठवतात आणि सोफ्यावरती बसवतात. इकडे सूरज पटकन या गीताला पिण्यासाठी पाणी आणण्यासाठी सांगतो. गीता ही पटकन पाणी आणते. सूरज आणि दिनेश दोघेही तात्यांना पाणी पाजतात. इकडे सुनंदा तात्यांना सावकाश टेन्शन घेऊ नका असं म्हणत असते, कारण मित्रांनो ह्या गायत्रीच्या बाबांनी तात्यांना चांगलंच धमकावलेलं असतं, त्यांचा नरडीचा घोट घेतलेला असतो. तेव्हा दिनेश जो आहे तो तात्यांना बोलतो की तात्या तुम्ही काहीतरी बोला, काय घडलं ते सांगा. तेव्हा सुनंदा बोलते की अहो मामांना काही झालं का? तेवढ्यात आता सूरज जो आहे तो मामांना आवाज देतो. तात्या लगेच बोलतात की सूरज आवाज देऊ नको त्या मामांना. आता दिनेश लगेच या तात्यांकडे बघतो, गीताही बघत असते. तेव्हा तात्या लगेच बोलतात की ते मामा नाहीच आहे, तो गायत्रीचा बाप आहे. असं जेव्हा तात्या बोलत असतात तेव्हा सुनंदाला, दिनेशला आणि सूरजला खूप मोठा धक्का बसलेला असतो. दिनेश जो आहे तो आपल्या तात्यांकडे बघत असतो. तेवढ्यामध्ये गीता जी आहे तिला पण खूप टेन्शन आलेलं असतं. तेवढ्यामध्ये तात्या बोलतात की ते आपल्याशी खोटं बोलले आणि ह्या घरात घुसले, गायत्रीचा बाप आहे तो, कुणी कुणाचा मामा नाही असं तात्या जेव्हा बोलत असतात तेव्हा दिनेश आणि सूरज बोलतात की काय बोलतात तात्या तुम्ही? तर तात्या बोलतात की हो, मी जे बोलतो ते अगदी बरोबर बोलतो. तेवढ्यामध्ये आता मित्रांनो गायत्रीचे बाबा जे आहेत शैलेंद्र दीक्षित ते सर्वांसमोर येतात आणि बोलतात की मी आहे ना सर्व सत्य सांगायला तुम्हाला. आणि त्याच वेळेस मित्रांनो हा शैलेंद्र दीक्षित जो आहे तो आता आपल्या पायामध्ये बूट आणि अंगामध्ये ब्लेझर घालून सर्वांसमोर येतो. सर्वजण ह्या शैलेंद्र दीक्षितांकडेच बघत राहतात. गीता पण खूप टेन्शनमध्ये आलेली असते. इकडे आपली संपदा आणि मानसी ह्या नंदू काकांशी बोलत असतात आणि खूपच खुश असतात. आपली संपदा जी आहे ती नंदू काकांना बोलते की खरोखर यांच्या स्मृती दिनाबद्दल तुम्ही ही जी काही शिष्यवृत्ती चालू केली हे ऐकून खूप आनंद झाला. नंदू काका बोलतात की आम्हाला तुम्हाला हे सरप्राईज द्यायचं होतं. संपदा बोलते की तुम्ही खूप दिवसांमधून गावी बोलावलंय, मी खूप घाबरले होते. तर मानसी बोलते की आई झालं ना व्यवस्थित सर्व, आता कशाला टेन्शन घेतेस तू, तू सकाळपासून काहीच खाल्लं नाही आई, चल बरं काहीतरी खाऊन घे, असं पण मानसी जी आहे ती आता आपल्या आईला बोलत असते. तेव्हा नंदू काका बोलतात की वहिनी साहेब तुम्हाला पटतं का, चला आपण नाश्ता करून घेऊयात, पाठीमागे नाश्ता आहे. तर मानसी बोलते की मी राष्ट्रहितांना घेऊन येते नाश्ता करायला. तेव्हा नंदू काका आणि संपदा दोघी नाश्ता करण्यासाठी इकडे आतमध्ये जातात. इकडे संपदा तेथून गेल्यानंतर आपली मानसी जी आहे ती तेजसकडे बघत राहते, कारण मित्रांनो तेजसच्या बाबतीत जे काही प्रेम आहे ते मानसीच्या मनामध्ये निर्माण झालेलं असतं. खरोखर राष्ट्रहित किती चांगले आहेत हे मानसीला कळून चुकलेलं असतं. मानसी लगेच आता या तेजसकडे बघते आणि तेजसही मानसीकडे बघतो, दोघे एकमेकांकडे बघत राहतात. तर दुसरीकडे हे गायत्रीचे बाबा जे आहेत ते बोलतात की मी आहे शैलेंद्र दीक्षित. सर्वजण ह्या दीक्षितांकडेच बघतात. एकीकडे मी नावाजलेला एक काळी बिल्डर पण, परंतु माझं आयुष्य जे काही बर्बाद झालं तर ह्या भास्कर प्रभूंमुळेच झालं, असं भास्कर प्रभूंचा जो काही फोटो समोर लावलेला असतो त्या फोटोकडे बघत शैलेंद्र दीक्षित सर्व प्रभूंना सांगत असतात. इकडे दिनेश आणि सूरज लगेच बघतात. त्यानंतर दीक्षित बोलतात की तोंड दाखवायला जागा मला या भास्कर प्रभूंमुळे समाजाला कधी उरलीच नाही, असं पण दीक्षित जेव्हा सर्वांसमोर बोलत असतात तेव्हा सुनंदा जी आहे ती आता या शैलेंद्र दीक्षितांचं ऐकत असते. तिला खूप टेन्शन आलेलं असतं. माझ्या आयुष्याची बर्बादी झाली, त्यानंतर मी तुरुंगातून सुटलो. मी असं ठरवलं होतं की ह्या प्रभू निवासमधून सर्व प्रभूंना बाहेर काढायचं आणि ह्या प्रभू निवासामध्येच गाडून टाकायचं असं मी ठरवलं होतं, असं जेव्हा दीक्षित बोलत असतात तेव्हा सूरज बोलतो की ओ हे काय बोलता तुम्ही, पटतं का तुम्हाला बोलायला, असं जेव्हा सूरज आवाजवर करून बोलत असतो तेव्हा आता दीक्षित थोडे घाबरतात. त्यानंतर सूरज या दीक्षितांना बोलतो की चला आत्ताच्या आत्ता बाहेर निघा तुम्ही. सूरज जेव्हा आता ह्या दीक्षितला बोलतो तर दीक्षित लगेच सूरजला जोरात ढकलून देतो. तेव्हा दिनेश लगेच बोलतो की अहो पटतं का तुम्हाला हे बोलायला. तेव्हा हा सूरज बोलतो की आमच्याच घरात येऊन आम्हाला दमदाटी करता का. तेव्हा गीता खूप घाबरते. त्यावर तात्या जे आहे ते दीक्षितांकडे बघतात. गायत्रीचे बाबा जो आहे तो राक्षस आहे असं तात्या जेव्हा सर्वांसमोर बोलत असतात तेव्हा सुनंदाही खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तेव्हा गायत्रीचे बाबा जे आहे शैलेंद्र दीक्षित हे खूप मोठमोठ्याने हसत असतात आणि बोलतात की आता बघा मी तुमची प्रभूंची कशी वाट लावतो, असं पण दीक्षित बोलत असतात. आता समोर एक ह्या प्रभूंचा एक सर्वांचा फोटो लावलेला असतो. शैलेंद्र दीक्षित लगेच तो फोटो जो आहे तो काढतात. तर सूरज लगेच बोलतो की फोटोला हात लावायचा नाही आमच्या अजिबात, फोटो खाली ठेवा. तेव्हा आता गीता जी आहे ती सूरजला शांत बस असं म्हणत असते. आता तात्या जे आहेत ते पण सूरजला सूरज तू गप्प बस असं म्हणत असतात.
शैलेंद्र दीक्षित बोलतात की हे सर्व प्रभूंचं जे काही निवासस्थान आहे ना, हे सर्व मी उद्ध्वस्त करणार आहे आणि प्रभूंनाही उद्ध्वस्त करून टाकणार आहे, असं पण गायत्रीचे बाबा बोलत असतात. आज हे प्रभू निवास जे आहे ते पूर्णपणे हादरून जाणार आहे, असं शैलेंद्र दीक्षित जेव्हा बोलत असतात तेव्हा सूरज, दिनेश खूप चिडतात. दिनेश लगेच बोलतात की अहो तुम्ही हे का बोलता? आता लगेच शैलेंद्र दीक्षित बोलतात की तुझ्या बापाचा बाप जो आहे ना त्याला विचार मी असं का वागतोय. आणि जो काही फोटो आहे तो प्रभूंचा फोटो घेऊन शैलेंद्र दीक्षित तेथून घेऊन जातात. सूरज लगेच बोलतो की तुम्ही आमचा फोटो घेऊन कुठे चाललात? तेव्हा तात्या बोलतात की हे बघ सूरज, त्यांना काय करायचं ते करू दे, आपण त्या माणसाला काहीच करू शकत नाही, असं तात्या बोलत असतात. तेव्हा सुनंदा बोलते की असं का बोलता तुम्ही? तेव्हा सूरज बोलतो की का? तेव्हा तात्या लगेच बोलतात की आपला बंटी. तर सुनंदा बोलते की बंटीला काय झालं? दिनेश लगेच बोलतो की बंटी कुठे आहे? तात्या तुम्ही असं काय बोलता, बंटी कुठे आहे? तेव्हा तात्या बोलतात की आपला बंटी जो आहे तो यांच्या माणसांच्या ताब्यात आहे, असं पण तात्या बोलत असतात. आता इकडे हा जो काही शैलेंद्र दीक्षित आहे तो या सर्व प्रभूंचा फोटो घेऊन इकडे अंगणामध्ये आलेला असतो आणि एकदा सर्व त्या फोटोमध्ये जेवढे आहेत तेवढ्यांना बघून घेतो आणि बोलतो की मला माझ्या जमिनीवर ह्या कुणाचाच फोटो असता कामा नये, असं म्हणत शैलेंद्र दीक्षित जो आहे तो फोटो घेऊन इकडे आता अंगणाच्या बाहेर आलेला असतो आणि तो फोटो तिकडे जोरामध्ये फेकून दिलेला असतो. तो फोटो पूर्णपणे फुटलेला असतो, सर्व काचा झालेल्या असतात. तेव्हा आता इकडे बंटी जो आहे, बंटी इकडे या प्रभूंच्या घराबाहेर येतात. बंटी आता त्या माणसांच्या हातात असतो. बंटी खूप आता आरडाओरडा करत असतो की मला तात्या आजी सोडा ना, अहो तात्या आजी बघा ना मला ह्या माणसांनी पकडलंय, असं बंटी जोरजोरात ओरडत असतो. इकडे एका व्यक्तीने या बंटीला पकडून ठेवलेलं असतं. ह्यो शैलेंद्र दीक्षित जो आहे त्याने या प्रभूंचा सर्वांचा फोटो जो आहे तो जोरात फेकून दिलेला असतो. सर्वत्र काचा झालेल्या असतात. आता बंटी त्या फोटोकडे बघतो आणि शैलेंद्र दीक्षित जो आहे तो बंटीला आपल्याजवळ घेतो आणि लगेच बोलतो की अरे बाळा, हे प्रभुनिवास जे आहे ना याचा जर ताबा मला नाही मिळाला, या घरातल्या भिकारड्यांनी हे घर जर माझ्या नावावर नाही केलं ना तर प्रभूंच्या वंशाचा दिवा जो आहे ना तो विझून जाईल, असं शैलेंद्र दीक्षित या बंटीशी बोलत असतात आणि बोलतात की ये ये इकडे हळूच ये, असं म्हणत बंटीचा हात धरतात आणि त्याला आतमध्ये घेऊन जातात हे दीक्षित. तर दुसरीकडे मानसी आणि तेजस जे आहे ते दोघेही एकमेकांच्या समोर आलेले असतात आणि दोघे एकमेकांकडे बघत राहतात.
तेजस जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की लकी चार्म मला कळतंय, मी तुम्हाला न सांगता ही शिष्यवृत्ती जी आहे ती मुलांना दिलेली आहे असं तेजस आपल्या मनाशी बोलतो. इकडे या मानसीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेजस मानसीकडेच बघत राहतो, मानसी तेजसकडे बघत राहते. आता तेजस आपल्या मनाशी बोलतो की हे बघा लकी चार्म, खूप गैरसमज आहे तुमच्या मनात माझ्याविषयी, मला माहीत आहे, परंतु ते मी कसे काढू असं तेजस बोलत असतो. तेजस जो आहे तेजस बोलतो की मी एक मिनिट जरी तुमच्यावर खोटं प्रेम केलेलं असलं ना तरी पण मी हे कधीच विसरणार नाही आहे, मी तुमच्यावर खरंच प्रेम केलं असं पण इकडे तेजस जो आहे तो बोलत असतो. इकडे तेजसला आता ह्या संपतरावांनी मरतेवेळी आपल्याकडून काय वचन घेतलं होतं हे सुद्धा सर्व आठवतं, मानसीलाही सर्व आठवतं आणि तेजसने मानसीच्या गळ्यात जे मंगळसूत्र घातलेलं असतं ते सुद्धा सर्व क्षण आता मानसीला आठवतात. तेजसबरोबर घालवलेले सर्व क्षण मानसीला आठवतात. मानसी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की हे बघा राष्ट्रहित, माझे बाबा जे आहेत ते आज माझ्यासोबत नाही ते, आणि खरोखर तुम्हीच माझ्या बाबांची जी काही शिष्यवृत्ती स्मृती दिनाबद्दल वाटप केली याचाच मला खूप आनंद होतोय असं पण इकडे ही मानसी आपल्या मनाशी बोलत असते. खरोखर मी खूप नशीबवान आहे, माझ्या बाबांचं जे काही स्वप्न मी बघितलेलं होतं ते आज तुम्ही पूर्ण केलं. खरोखर तुम्ही माझ्या बाबांच्या पसंतीस जे काही उतरलात आणि कुठल्याही प्रसंगी तुम्ही माझ्या पाठीशी उभं राहिलात. असा दुसरा हिरो जो आहे तो माझ्या आयुष्यात जोडीदार म्हणून प्रत्येक मुलीला हवा असतो. तुमच्याकडून खूप काही चुका झालेल्या असतील, परंतु तुम्ही माझ्या आनंदाचाच विचार नेहमी करत राहिले. हे बघा राष्ट्रहित, तुम्ही मला जोडीदार म्हणून मान्य आहात, माझं प्रेम आहे तुमच्यावर असं मानसी जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. तेजस जो आहे त्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेजस या मानसीला लगेच बोलतो की सॉरी, मी तुम्हाला न सांगता हे सर्व केलेलं आहे, तुम्हाला कदाचित राग पण आलेला असेल असं तेजस जो आहे तो मानसीला बोलत असतो. तर मानसी बोलते की नाही राष्ट्रहित, उलट मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे असं मानसी जी आहे ती तेजसला बोलते आणि लगेच बोलते की राष्ट्रहित, माझं तुमच्यावर प्रेम आहे असं मानसी जी आहे ती तेजसला बोलते. तेवढ्यामध्ये तेजसच्या मोबाईलवरती कॉल येतो. आता हा घरून फोन असतो. त्यावेळेस इकडे ता तेजस बोलतो की दादाचा कॉल आहे, मी उचल. तेवढ्यामध्ये आता तेजस तो फोन कट करतो. तेवढ्यामध्ये मानसी बोलते की फोन कट करू नका, महत्त्वाचा असू शकतो. तेव्हा आता इकडे तेजस जो आहे तो कॉल उचलतो आणि बोल दादा असं बोलतो. तर मानसी खूप खुश असते. त्यानंतर इकडे सर्व घरी जो काही प्रकार घडलेला असतो तो सर्व दादा आता आपल्या तेजसला सांगतो. तेजस बोलतो की काय काय बोलतोस दादा तू हे. तेव्हा आता इकडे या तेजसने डोक्याला हात लावलेला असतो. मानसी बोलते की राष्ट्रहित काय झालं आणि फोन बंद केलेला असतो. मानसी बोलते की सांगा ना काय झालं. तर तेजस बोलतो की लकी चार्म, गायत्रीच्या वडिलांवर तुम्ही जो काही विश्वास दाखवला तो मोडलाय त्यांनी असं तेजस या मानसीला बोलतो.
तेव्हा मानसी जी आहे ती सुद्धा खूप टेन्शनमध्ये येते. दुसरीकडे ही गायत्री जी आहे ती खूप खुश असते. ती लगेच आपल्या मनाशी बोलते की अभिमान आहे, मी शैलेंद्र दीक्षित यांची मुलगी आहे त्या गोष्टीचा, असं म्हणत खाली प्रभूंचा जो काही फोटो पडलेला असतो तो फोटो ती बघत असते आणि बोलते की आज प्रभूंचे धाबे दणाणणार, असं म्हणत ती त्या फोटोवरून पाय देऊन आता पुढे जात असते आणि फोटोवरून पाय देऊन पुढे जाते. तर दुसरीकडे आता सूरज जो आहे त्याला वरती बांधलेलं असतं. इकडे गीता जी आहे ती बिचारी साईडला उभी असते आणि तात्या जे आहेत तात्या आता ह्या शैलेंद्र दीक्षितांचे पाय चेपत असतात आणि शैलेंद्र दीक्षित जे आहे ते खुर्चीवरती बसलेले असतात. गीता त्यांचे हात दाबत असते आणि दिनेश आणि सूरज यांना दोघांना वरती बांधलेलं असतं आणि हा शैलेंद्र दीक्षित जो आहे तो लगेच खुर्चीवरती बसतो आणि ऑर्डर सोडतो, मला कोणी चहा आणतं की नाही, चला पटकन चहा आणा, असं हा शैलेंद्र दीक्षित बोलत असतो. बिचारी सुनंदा जी आहे ती आता एक चहा कप आणते आणि ह्या शैलेंद्र दीक्षितच्या हातात देते. तर गायत्री तेवढ्या तिथे येते. गायत्री तिथे येते तर तात्या जे आहे ते शैलेंद्र दीक्षितचे पाय दाबत असतात, ही गीताही दाबत असते. दिनेश लगेच गायत्रीला बोलतो की गायत्री मला सोड ना, असं दिनेश या गायत्रीला बोलतो. तर गायत्री लगेच हसते. गायत्री लगेच बोलते की बाबा, अहो बाबा काय अवस्था करून ठेवली तुम्ही प्रभूंची, असंही गायत्री खूप खुश होऊन आपल्या बाबांना विचारत असते. दीक्षित जे आहे ते गायत्रीला बोलतात की तुझ्या नवऱ्याला अशा परिस्थितीत बघून तुला वाईट वाटतं का? तर गायत्री लगेच बोलते की फक्त टिकली लावण्यापुरतंच महत्त्व आहे मला नवऱ्याचं, काही अडचण नाही, असंही गायत्री बोलत असते. गायत्री समोरच्या खुर्चीवरती बसते आणि बोलते की तुम्ही हे सर्व का घडून आणलं? तेव्हा दीक्षित लगेच बोलतात की गायत्री तुला सई हवी आहे ना, बघ यांची काय अवस्था करून टाकली, आता एक जरी पाऊल उचललं ना तरी एकेकाचा मी जीव घेऊन टाकील, असं हे शैलेंद्र दीक्षित जे आहे ते बोलत असतात. आता गायत्री तर खूप हसत असते. दीक्षित लगेच बोलतात की हेच दोघं नाही तर हे बाकी कुणीच काही बोलू शकत नाही माझ्यासमोर, असं शैलेंद्र दीक्षित बोलत असतात. तेव्हा गायत्री लगेच बोलते की अहो प्रश्न तेजसचा आहे बाबा, तेजसचा, यांचा नाही. तो काही डोके लावेल आणि यांचा जीव वाचवेल, असं गायत्री ही बोलत असते. सूरज आणि दिनेश हे बिचारे गायत्रीकडे बघत असतात. आता दीक्षित बोलतात की गायत्री तू टेन्शन घेऊ नको, मी त्यालासुद्धा तिकडे तेवढंच हतबल करून ठेवलेलं आहे, असं गायत्रीचे बाबा बोलतात. तो इथे येणार, सही करणार आणि हे प्रभू निवास जे आहे ते माझ्या मालकीचं होणार आणि आपल्या ताब्यात येणार, बघ गायत्री तू, असं दीक्षित जेव्हा बोलतात तर गायत्री खूप मोठमोठ्याने हसते आणि बोलते की म्हणजे केलं काय बाबा तुम्ही असं? तेव्हा छाया लगेच रडू लागते. छाया बोलते की दीदी, अगं दीदी, तर आता इकडे गायत्रीचे बाबा जे आहे ते छायाकडे लगेच रागाने बघत राहतात, ती रडत असते. तेव्हा गायत्री बोलते की काय झालं? तर दीक्षित लगेच बोलतात की अगं प्रभूंची दुसरी नस जी आहे ती मला सापडली असं बाबा बोलत असतात. तर सुनंदा रडत असते. ते निघलेले असतात, घराच्या समोर आलेले असतात. तर इकडे समोर प्रभूंचा जो काही फोटो आहे तो अंगणामध्ये पडलेला असतो, फुटलेला असतो. ते फोटो दोघेही बघतात. तर मानसी जी आहे ती तेजसला बोलते की तुम्ही काहीच करू नका, राष्ट्रहित बघू आपण काय करू ते. सर्व प्रभू जे आहे ती आपण एक आहेत, बंटीला सुद्धा काही करणार नाही ती, असं मानसी बोलत असते. तेव्हा तेजस बोलतो की चला आतमध्ये जाऊ. तर इकडे मानसी बोलते की राष्ट्रहित मी इथे बाहेर थांबते, तुम्ही जा. दोघे आतमध्ये गेले तर दोघे अडकू आपण, तुम्ही एकटे जा, मी पाठीमागून येते असं. पण इकडे मानसी जी आहे ती तेजसला बोलते तुम्हाला जेवढा वेळ काढता येईल तेवढा काढा, मी गायत्री वहिनींचे रूममध्ये जाऊन काय मला करता येईल ते मी करते, तुम्ही सही करण्यासाठी फक्त थोडा वेळ लावा असं मानसी तेजसला बोलते. मानसी लगेच पटकन पाठीमागे निघून जाते. तेजस जो आहे तो आतमध्ये येतो. त्यानंतर उद्याच्या भागामध्ये आता तेजस आतमध्ये आलेला असतो. गायत्री जी आहे ती तेजसला बोलते की सही कर इथे. आता तेजस सही करण्यासाठी तो थोडासा वेळच लावणार असतो, तो पेन लवकर हातात घेत नाही. तर बंटी खूप रडत असतो. बंटी आपल्या आईला बोलतो की आई मला वाचव ना प्लीज आई असं म्हणत असतो. तेव्हा गायत्री रडायला लागलेली असते. आता इकडे गायत्रीचे बाबा जे आहे ते तेजसला बोलतात की सही कर पटकन. तेवढ्यामध्ये मानसी जी आहे ती पाठीमागून येते आणि एक फ्लॉवर पॉट जो आहे तो फेकून आता ह्या गायत्रीच्या बाबांच्या डोक्यात ती मारणार असते. इकडे तेजस मानसीकडे हळूच बघत असतो. तर आता मित्रांनो नेमकं पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.